आले त्या संघर्षात मी बोलते सर्वांना प्रथम जय आदिवासी आता बसलेले हे मुले, मुले, सर्व माझेच आहेत माझे बंधू भगिनी सगळ्याचे पण मला एक पहिलं सगळ्यांना सांगायचं का ज्या गावातन दोन जणांनी ते परीक्षा पास होऊन आलेले आहेत किंवा तालुक तालुक्यातनं ज्या ज्या तालुक्यातनं आलेले ज्या ज्या जिल्ह्यातनं आलेले आहेत तेवढ्यांना पहिल्यांदा फोन करा आणि तुम्ही तर याच म्हणावा पण पर ज्यांनी परीक्षा देऊन जे फेल झालेले त्यांना काय वाटत असेल आज नाही पण उद्या भविष्यात आजच्या पिढीला नाही हे जर सत्र संवर्धन वर्गाचे जर पद भरले गेले नाही सरकारने आपल्याला न्याय जर नाही दिला तर पुढची पिढी आपली काय करणार आहे आदिवासी समजात हा महत्त्वाचा विषय आता सकाळी पण सरपंचान ते पूर्ण बरेच सरपंच आले बोलून गेले पाठिंबा आणि जाणार याला नाही आज सहा दिवस झाले ते लेकर आज उपाशी आहेत त्यांच्या अन्नात पोटाचा कण नाही हा सगळ्या समाजाला फायदा होणार आहे त्या पाच जणांचा काही ना आलेले तेवढ्यांचाच नाही हा विषय सगळ्या समाजाचा आहे तो प्रत्येकाने फोन करा उद्याचा निर्णय काय येतो आणि नऊ ऑगस्टचा किंवा कोर्टाचे आचिका दाखल केलेली त्याचा निर्णय काय येतो पंधरा ऑगस्ट आता चार पाच दिवस, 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 दिवस पंधरा ऑगस्ट आहे स्वतंत्र दिन आहे आपल्यांना स्वतंत्र आहे का सांगा हा म्हणजे नोकरीचाच विषय नाही तर गावातला जर आदिवासी समाजाचा जर जर विषय असला तर आपण लढतो कशावरती सरपंच काय बोलतो मी सरपंच झालो मला गावातल्या लोकांनी निवडून दिलं तसं नाही पेसा आहे म्हणून तो आज सरपंच आहे सदाशे पण तेच आहे कोणलाही विषय घेतला तरी पेसा आहे आणि पैसा सत संवर्धन वर्गाचे जर सतरा पदक जर भरले तर तुम्ही परीक्षा देऊन हे नंबर घेऊन आलेले आहेत हेच नाही जे नापास झालेले आहेत ते पण कामावरती घेतल्या जाईल असा एकही बी पोरग आपला आदिवासी समाजाचा तर तो असा बेरोजगार फिरणार नाही कारण सतरा संवर्धन पद जर बघितले आपण आपल्या गावात बघा किती आहेत बाहेरचे प्रत्येक डिपार्टमेंटला तर तर आपल्या आदि युवा असो युवती असो एकही बेरोजगार फिरणार नाहीये तर सगळं माझं एक आहे तुमचे नातेवाईक गावातले असतील सगळ्यांना आणि मी पण एक टाकणार आहे मोबाईल वरती कारण आपल्याकडे मीडिया एवढे करायला आपल्याकडे पैसे नाही आपण खूप आज जर आपण कुठला विषय घेतला तर पहिला आर्थिक पाहिजे आणि आपल्याकडे ते आपण कमजोर आहे आपल्याकडे एवढं का समाजासाठी हे लेकर आपले बसलेले आहेत आणि समाजातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या आणि प्रत्येक समाजाचा जर या लाडा जर ते सहभागी झाले तर असा एकाही जिल्ह्यात किंवा तालुक्यात तुम्हाला तुमच्यासाठी महाराष्ट्रात कुणी सुद्धा आदिवासी समाजाचा हात धरू शकत नाही जिडा आदिवासी समाज उतरत तिडा मुख्यमंत्री काय राष्ट्रपतीला पण यावा लागेल ला, आज महिला माझी राष्ट्रपती मला आज हे वाटतंय माझ्या समाजाचा या महिला येत पुरय येत आणि माझ्या समाजाची राष्ट्रपती आहे तर एवढे त्यांचे अंत बघू राहिलेत तो मुख्यमंत्री साहेब असो कुठल्याही सरकार असो मला कोणा ओ बोलायचं नाही कुठल्या पक्षाचा असो पण समाज म्हणून सगळे या आणि सगळे आव्हान करते मी जेवढे बचत गट आहेत असं एक बी गाव नाही एका बचत गट नाहीये एका एका एक ¡Gracias!